पुण्यातील पडस्थळ या गावातील जयवंत लोकरे यांनी अडीच एकर क्षेत्रात केळीची लागवड केली. यासाठी शेणखताऐवजी नेचर केअर फर्टिलायझरचं ग्रीन हार्वेस्ट स्पेशल हे सेंद्रिय खत
जी नाईन व्हरायटीचा
त्याच्यानंतर पूर्णपणे बेड काढून आपण त्याच्यावर लागवड केलेली आहे.
तसंच ठिबक सिंचनामधनं पॉलिफॉस्फेट गटातील पृथ्वीरिच, ओरा पृथ्वीरिच या खतांचा वापर केलाय.
या प्लॉटला पाणी व्यवस्थापनासोबत जे खताचे जे डोस जातात वॉटर शेड्यूल, त्यासाठी आपण काय काय वापरलेलं काय?
यामुळे संपूर्ण क्षेत्रातनं ऐंशी ते पंच्याऐंशी टन उत्पादन त्यांना मिळणार आहे. ग्रीन हार्वेस्ट स्पेशलच्या वापरामुळे झाडांची रोगप्रतिकारक शक्ती वाढली, तसंच पॉलिफॉस्फेट
आपण सुरुवातीला मग
एका गडाचं वजन किती भरलं जातं?
गटातील पृथ्वीरिचच्या वापरानं मुळी चांगली झाली आहे, तसंच बुंध्याची जाडी चांगली वाढली आहे.
साधारण बत्तीस ते पस्तीस किलो गडाचं वजन,
यंदा ही केळी इराणमध्ये एक्सपोर्ट होतीये.
पूर्ण क्षेत्रामध्ये आपल्याला अपेक्षित उत्पादन मिळेल काय?
सत्तर ते ऐंशी एकर क्षेत्र आहे. अडीच एकर क्षेत्रासाठी आपण जी नाईन व्हरायटीची लागवडीचं नियोजन केलं. लागवडीच्या नियोजनाच्या आधी आपण पूर्णपणे नांगरट करून ह्याला ग्रीन हार्वेस्ट स्पेशल हे बेसल डोस ते शेणखताऐवजी आपण ते वापरलेलं आहे. एकरी आपण दहा बॅगा टाकलेल्या आहेत, अडीच एकरासाठी पंचवीस बॅगा वापरलेल्या आहेत आपण ह्याला. आणि त्याच्यानंतर पूर्णपणे बेड काढून आपण त्याच्यावरती लागवड केलेली आहे.
ठीक आहे. या प्लॉटला पाणी व्यवस्थापनासोबत जे खताचे जे डोस जातात वॉटर शेड्यूलमध्ये, त्यासाठी आपण काय काय वापरलेलं काय?
आपण सुरुवातीला मग सुरुवातीला सुपरवार वापरलेलं होतं, त्यानंतर पृथ्वीरिच झिरो चोवीस चोवीस वापरलेलं आहे.
ठीक आहे. मग हे जे वापरलं वॉटर शेड्यूलमध्ये, ह्यामुळे तुम्हाला फरक काय जाणवून आला काय?
ज्यावेळेस आपण ग्रीन हार्वेस्टर स्पेशल वापरलं त्या टायमाला आपल्या झाडामध्ये पूर्णपणे रोगप्रतिकार शक्ती वाढली, झाडांमध्ये पानांमध्ये अंतर वगैरे पडायला लागलं, काळोखी वगैरे यायला लागली.